एकलव्य संघटनेच्या वतीने आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं.
सतरा जानेवारी रोजी रात्री दहाच्या सुमारास श्रीरामपूर येथील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे त्यांच्या घरात घुसून त्यांच्या नातेवाईकांना अतिशय अमानुषपणे मारहाण केली आहे. तेव्हा त्यांनी काय झाले अशी विचारणा केली असता कर्मचारी शिवाजी ढाकणे, रवींद्र कर्डिले, जोसेफ साळवे, हबीब शेख, राजू शेख, बडे, दिलीप पवार यांनी त्यांना फरफटत लाकडी दांड्याने आणि बुटाने मारहाण करून जखमी केले.
प्रियांका गोडाजी चव्हाण, राहणार अशोकनगर. तर आमच्या इथं सतरा तारखेला नऊ ते नऊ ते दहाच्या दरम्यानमध्ये पोलीस लोक आले आले तर त्यांनी येताच शिवीगाळ सुरू केली. शिवीगाळ केली, त्यानंतर त्यांनी झडत्या घ्यायला सुरुवात केल्या. आणि आमची चुलती आहे जी सध्या दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे विष घेऊन, तर तिचे ना गाऊनवर होती ती, तर तिचे असे कपडे वरती करायला लावले त्यांनी. आणि एक कॉन्स्टेबल होता, त्यांनी अशी पूर्ण झडती घेतली त्याची. आणि त्यानंतर त्यांनी मग तिला मारण्यास सुरुवात करेल. तिला म्हणायला लागले सोनं कुठे? मोठे साहेब स्वतः मोठे साहेबांनी त्यांचे केस धरले, त्यांना खूप हाण मारली, लाता बुक्क्यांनी मारले त्यांना, त्यांच्या हे पण मारलेले सगळे आहे, त्यांना मारलेले वन बिन.
हे कशामुळे झालंय काय?
ते आमच्या इथं म्हणजे इन्व्हेस्टिगेशनमध्ये आले होते, ते केसमध्ये असे स्नॅचिंगचे केस होते, त्यासाठी ते आले होते. तर मग त्यांनी यायला पाहिजे होती, आलेल्या पद्धतीने त्यांनी कपाट वगैरे घरात दुसऱ्या वस्तू आहे हे चेकिंग करायला पाहिजे होते लेडीजला. आणि कॉन्स्टेबल नस नव्हती त्यांच्यासोबत, त्यांनी येताच लेडीजला मारहाण करायला पाहिजे होती.
तसेच त्यांच्या नातेवाईकांना प्रियंका चव्हाण, कावेरी पवार, आरती चव्हाण, मीरा चव्हाण, पद्मा चव्हाण यांना अतिशय जबर मारहाण करून जखमी केले. तसेच त्यांनी खरेदी केलेले सोने पोलिसांनी हिसकावून नेले. त्यांच्या नातेवाईकांना रांगेत उभे करून त्यांच्याकडील दागिने तसेच लहान मुलांच्या कानातील बाळ्या पोलिसांनी तोडून नेल्या. त्यांनी विनंती करत आमच्यावर अन्याय का असा सवाल केला असता त्या पोलीस अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी तुम्ही चोर आहात, पारध्यांनो तुम्हाला गोळ्या घालून ठार मारू, तसेच आम्ही सरकारी दादा आहोत असे बोलून त्यांना दारूच्या नशेत घाणघाण शिव्या दिल्यात. तसेच यावेळी ते म्हणाले, माझ्यावर माझ्या मुलांवर झालेला अन्याय आणि अपमान सहन न झाल्यामुळे मी विष प्राशन केले. पोलिसांच्या अन्यायामुळे मी माझे जीवन संपवतोय. तसेच माझ्या कुटुंबियावर पोलीस बळजबरी करून आम्हाला चोरीचे गुन्हे कबूल करण्यास भाग पाडतात. आम्ही चोऱ्या माऱ्या करत नसून आम्हाला बागायती शेत जमीन आहे. वरिष्ठ पोलिसांनी या गुंडगिरी करणारे पोलीस यांच्यावर ॲट्रॉसिटी प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा मला न्याय न मिळाल्यास माझी जीवनयात्रा संपवेन आणि माझ्या मृत्यूस हे पोलीस जबाबदार धरण्यात यावे, असंही ते यावेळी म्हणाले.
जे मुलं आमच्या घरी पाहुणे आलेले होते ना, त्यांचं लग्न आठ दिवस हप्ता एक हप्ता झालेला होता आणि ते आम्हाला भेटायला आले. आले ते ते दारू पिऊन पडले, कुठं रोडवर कुठं काही ॲक्सिडेंट झाला, त्यांना उचलून आणले. ते म्हणे तुझं घर कुठं आहे? म्हणे ही माझी मामी आहे. मामी म्हणल्यावर त्यांनी मारायची सुरुवात केलं, मारायची त्यांना सुरुवात केली.
आधार कार्ड विचार. हम्म.
त्यांचे कपडे दागिने पूर्ण नवरीचे कपडे दागिने काढून घेतले आणि आम्ही हे बघे मुलींचे कानातले समजे काढून त्यांनी समजा बाळ्या बिळ्या नीलकटरनी काढले.
ही नवरी आहे, हिचे सगळे दागिने कानात होते आणि इथं टोपले असे नील कापून एक ग्रॅम वाढल, दोन ग्रॅम बोलावलं, हसू हसून मजा करून असं करून काढलं त्यांनी.
हे बाई, काही छोट्या बाळाची सुद्धा अंगठी काढली त्यांनी.
प्रतिनिधी Junaid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.